तेजस्विनी पंडीतने केली नव्या सिनेमाची घोषणा. एक नंबर एक आगळी वेगळी राजकीय लव्ह स्टोरी. तर मंडळी, चला मग जाणून घेऊया एक नंबर सिनेमाबद्दल. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी, अस्सल मराठी वाहिनी. महिला दिनानिमित्त वर्धा नाडियाडवाला यांच्या झोफी एल एंटरप्राइजेस आणि तेजस्विनी पंडितच्या सह्याद्री फिल्म्स निर्मित नाडियाडवाला ग्रँडसन्स एंटरटेनमेंट प्रस्तुत एक मोठ्या चित्रपटाची घोषणा करण्यात आली आहे. 8 मार्चला शुभदिनी चित्रपटाच्या चित्रीकरणाला सुरुवात झाली असून एक नंबर असे या चित्रपटाचे नाव ठेवले आहे. व्हेंटिलेटर, फेरारी की सवारी यांसारखे सुपरहिट चित्रपट देणारे राष्ट्रीय पुरस्कार विजेते राजेश मापुसकर या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत, तर छायाचित्रणाची धुरा संजय मेमाणे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. त्यामुळे या चित्रपटाच्या निमित्ताने मराठी सिनेसृष्टीचे चित्र नव्याने उलगडण्याची शक्यता आहे. राजकीय पार्श्वभूमीवर आधारित असलेली ही एक प्रेमकथा आहे. एक नंबर या सिनेमात दाखवण्यात येणार आहे. नातेसंबंधाच्या गुंतागुंतीवर भाष्य करणारा हा चित्रपट प्रेक्षकांना खुर्चीला खिळून ठेवणार असेल अशी आशा करतो. विशेष म्हणजे मराठी सोबत हिंदीतही आपल्या संगीताची जादू आरूढ करणाऱ्या अजय अतुल यांचे संगीत या सिनेमाला मिळणार आहे. महाराष्ट्रातील वाई, जुन्नर, मुंबई आणि कोकण यांसारख्या नयनरम्य ठिकाणी एक नंबरचं 52 दिवस चित्रीकरण होणार आहे. अभिनेत्री तेजस्विनी पंडितने या आगामी सिनेमाबाबत सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. आपल्या चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. तेजस्विनीने पोस्टमध्ये लिहिले आहे की, मित्र मैत्रिणींनो, आज जागतिक महिला दिनानिमित्त मी आणि माझी सशक्त मैत्रीण, सहकारी निर्माती वर्धा नाडियाडवालाच्या साथीने आजपासून एक नंबर कारभार जमवलाय. निर्माती म्हणून आणखीन एक मोठी उडी घेतली आहे. नेहमीप्रमाणे तुमचे आशीर्वाद आणि प्रेम असू दे. या आमच्या प्रवासात आम्हाला भक्कम तंत्रज्ञ लाभले आहेत. दिग्दर्शक राजेश मापुसकर, छायाचित्रकार संजय मेमाणे आणि संगीत अजय अतुल. आमच्या ह्या एक नंबर परिवाराला तुमच्या शुभेच्छांची गरज आहे. आजपासून एक नंबरच्या चित्रीकरणाला सुरुवात. गणपती बाप्पा मोरया आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. तेजस्विनीच्या या पोस्टवर तिच्या चाहत्यांनी तसेच इंडस्ट्रीतील मित्रमंडळींनी कौतुक करत तिला शुभेच्छा दिल्या आहेत. तर मंडळी, आपणही कमेंटच्या माध्यमात तेजस्विनी पंडित हिला शुभेच्छा देणार ना? टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.